पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकार्याने राज्यात सर्वाधिक पायाभूत विकास प्रकल्प सुरू आहेत. राज्यात रस्ते, रेल्वे मार्ग आणि मेट्रोचं जाळं तयार केलं जात आहे. शासन आपल्या दारी या योजनेतून शेतकऱ्यांच्या दारात लाभ पोहोचवले जात आहेत. आतापर्यंत याचे 2 कोटीपेक्षा जास्त लाभार्थी आहेत. आणि मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांचे थेट लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात आले. नांदेड येथील सभेत मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल यशस्वी पंतप्रधान असे उद्गार काढले. चला तर पाहूयात.
लोकप्रिय असलेले विश्व नेता आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. भर उन्हामध्ये ही एक रेकॉर्ड ब्रेक सभा आपण मोदीजींची करतोय.
गेल्या 1.5 वर्षात mahayuti सरकार कायमच जनतेच्या हितासाठी प्रयत्नशील राहिले. नांदेड येथील सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या कामाचं कौतुक केलंय. पाहूयात पंतप्रधान काय म्हणाले.
हाँ, eknath shinde जी, devendra fadnavis जी और ajit pawar जी मिलकर किसानों के हित में काम कर रहे हैं.
mahayuti सरकारला राज्यभरातून मिळणाऱ्या या प्रतिसादाबद्दल आपल्याला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.